महाराष्ट्राच्या राजकारणात आज सर्वाधिक चर्चेचा असलेला मुद्दा म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या महामार्गाचे चित्र जितके आकर्षक दाखवले जात आहे, तितकेच ते बहुपर्यायी प्रश्न निर्माण करणारे आहे. विकासाच्या वेगाला चालना देणारा हा महामार्ग खरोखरच लोकांच्या उन्नतीचा मार्ग ठरेल की ग्रामीण महाराष्ट्राच्या मुळावर उठणारा प्रकल्प ठरेल? बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहताय Abhijat Maharashtra. विदर्भातील वर्धा येथून सुरू होऊन कोकणातील बांदा येथे समाप्त होणारा हा महामार्ग सुमारे 805 किलोमीटर लांबीचा सहा पदरी द्रुतगती मार्ग असणार आहे. या मार्गात वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. या महामार्गावर 26 इंटरचेंज, 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असणार आहेत. या महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे, ज्यासाठी महाराष्ट्र सरकारने भूसंपादनासाठी 20,787 कोटी रुपयांची कर्ज हमीला मंजुरी दिली आहे. हा महामार्गाचा उद्देश कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुकादेवी या शक्तिपीठांना जोडणे असल्याचे सांगितले जाते. त्याचसोबत पंढरपूर, परळी, औंढा नागनाथ, अक्कलकोट, गाणगापूर, नरसिंहवाडी, औदुंबर अशा प्रमुख धार्मिक स्थळांना जोडले जाणार आहे. तसे पाहता या मार्गामुळे धार्मिक पर्यटन, स्थानिक व्यवसाय, जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी वाढणे, बंदर व विमानतळाशी जोडणी निर्माण होणे अशा सकारात्मक गोष्टी घडू शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत म्हटले, समृद्धी महामार्गाने अर्थव्यवस्थेत बदल घडवून आणला. तसेच शक्तीपीठ महामार्ग 12 जिल्ह्यांना जोडून त्या भागातील जीवन बदलून टाकेल. तर महाराष्ट्राचं आर्थिक रूप बदलणारा हे प्रकल्प असणार आहे असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. तर मग या प्रकल्पाला एवढा विरोध का होतोय हे आपण बघूयात. हा महामार्ग बांधण्यासाठी 8,615 हेक्टर जमीन आवश्यक आहे, ज्यापैकी 8,149 हेक्टर खाजगी जमीन आहे. सोलापूर, यवतमाळ, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जमीन संपादित होणार आहे. या भागातील बहुतेक जमीन ऊस, द्राक्ष, भाजीपाला, तूर, सोयाबीन यांसारख्या नगदी पिकांची आहे. ही जमीन संपादन केल्याने शेतकऱ्यांचे उत्पादन, उत्पन्न, त्यांची उपजीविका यावर गंभीर परिणाम होईल. जमिनीच्या बदल्यात मिळणाऱ्या मोबदल्यावर शेतकऱ्यांचे समाधान न राहता स्थलांतराची, कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेचे विस्कळीत होण्याची भीती आहे. तसेच हा महामार्ग कोकण व पश्चिम घाटातील संवेदनशील पर्यावरणीय पट्ट्यातून जातो, ज्यामुळे वृक्षतोड, नद्या व नाल्यांचे मार्ग बदलणे, भूक्षेत्राचा उतारा बदलणे, जैवविविधतेवर परिणाम, पाणलोट क्षेत्रांचे नुकसान, हवामान बदलाची तीव्रता या समस्या निर्माण होऊ शकतात. कोकण व पश्चिम महाराष्ट्र आधीच अतिवृष्टी, वादळे, भूस्खलन या संकटांना सामोरे जात आहे. अशा वेळी पर्यावरणाचा ऱ्हास पुढील पिढ्यांसाठी गंभीर संकट निर्माण करू शकतो. शेतकरी नेते राजू शेट्टी, आमदार सतेज पाटील, बच्चू कडू यांनी आंदोलन पुकारून असा प्रश्न उपस्थित केला आहे की विद्यमान रत्नागिरी नागपूर महामार्ग आधीच अस्तित्वात असताना 2 ते 30 किलोमीटर अंतरावर नवीन समांतर महामार्ग कशासाठी?
आजच्या परिस्थितीत रत्नागिरी नागपूर महामार्गाला 6 किंवा 8 पदरी करण्याचा पर्याय स्वस्त व पर्यावरणपूरक असू शकतो, असा मुद्दा समोर आला आहे. राजू शेट्टी यांनी याच्या विरोधात एक एक्सवर पोस्ट केली आहे. ते म्हटले की महाराष्ट्रातील जनतेवर 86,000 कोटी रुपयांचा बोजा टाकणारा शक्तीपीठ महामार्ग हा रत्नागिरी नागपूर या महामार्गाच्या समांतर आहे. या दोन्ही महामार्गावरील कमीत कमी अंतर 2 किलोमीटर व जास्तीत जास्त अंतर 30 किलोमीटर इतकं आहे. या दोन्ही महामार्गातील कमीत कमी अंतर 2 किलोमीटर व जास्तीत जास्त अंतर 30 किलोमीटर इतकं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामधून जाणारे दोन्ही महामार्ग कसे समांतर आहेत हे या नकाशामधून दिसून येईल. भविष्यात गरज पडल्यास सध्या अस्तित्वात असणारा रत्नागिरी नागपूर महामार्ग चौपदरीऐवजी 6 किंवा 8 पदरी करणे सहज शक्य असताना आता शक्तीपीठ महामार्गाचा अट्टहास कशासाठी? 50,000 कोटीचा डबला पाडण्यासाठीच, असं यांनी म्हटलं. तसेच यासंबंधी बच्चू कडूंनी देखील विरोध करत आधी जागर खऱ्या शक्तिपीठांचा, धनधान्य देणारी काळी आई ही खरं शक्तिपीठ असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं. तिच्यासाठी राबणाऱ्या शेतकऱ्यांना न्यायाचा महामार्ग खुला करून देणं हे शासनाचं आद्य कर्तव्य असल्याचं कडू म्हणाले. 85,000 कोटीचा महामार्ग आम्ही मागितला नाही, तो आमच्यावर थोपवू नये, असेही कडू म्हणाले. यासंबंधी आज विविध ठिकाणी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. यात पुढे काय होईल हे बघणं देखील महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, शक्तीपीठ महामार्ग व्हायला हवा की आहे त्याच नागपूर रत्नागिरी महामार्गाचा विस्तार करायला हवा? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.